भारतीय जनता पार्टीतर्फे डोंबिवली पूर्वेतील बाजीप्रभू चौकात मानाच्या दहीहंडीचा उत्सव सुरू असतो. हा उत्सव गेली अठरा वर्षापासून सुरू आहे. डोंबिवलीचे आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हा उत्सव आयोजित करीत असतात. यंदाच्या वर्षीसुद्धा तुफान गर्दी होती.
ते भव्य आयोजन केलेलं आहे.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची मानाची दहीहंडी म्हणून हिला ओळखलं जातं. अशी बाजीप्रभू चौकामधली ही हंडी हिंदू सण आणि हिंदू सणाची जपणं या दृष्टिकोनातून हिची सुरुवात झाली होती. स्पर्धा म्हणून ही हंडी होत नाही. पाच थरच या हंडीकडे आणि ते पण सेफ्टी बेल्ट लावून या दंडी दहीहंडीमध्ये सर्व दहीहंडी पथकं येतात आणि आपल्या तऱ्हेने प्रदर्शन करण्याचं काम करत असतात. महिलांही मोठ्या संख्येने या उत्सवामध्ये भाग घेतात. आज जवळजवळ सकाळपासून आठ ते दहा मंडळं महिलांची या दहीहंडी उत्सवासाठी सामील झाली होती. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची ही मानाची हंडी ही वर्षानुवर्ष या शहराचा मानबिंदू म्हणून ओळखली जाते.
वा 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 वा. आभार.
विजयदा, विजयदा.